युवा समाजसेवक डॉ.सतिश प्रल्हाद शिरेकार यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह अकोला येथे वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश. छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्वांसवे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते युवा समाजसेवक डॉ.सतिश प्रल्हाद शिरेकार यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश झाला. गेल्या बारा वर्षापासून वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची आरोग्यसेवा करत आहेत. त्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकांचे सामाजिक प्रश्न असतील आणि इतर कुठले प्रश्न सोडवण्याचा झालं म्हणजे सर्वसामान्य जनतेपुढे आपलासा एकच चेहरा दिसतो, तो म्हणजे युवकांचे प्रेरणास्थान डॉ. शिरेकार यांचा. डॉ. सतीश प्रल्हाद शिरेकार यांना कुठलाही राजकीय वारसा नसतानासुद्धा प्रत्येक जनसामान्य माणसाने डॉ. शिरेकार यांनी राजकीय क्षेत्रामध्ये येण्याची अपेक्षा व्यक्त केली. डॉ. शिरेकार हे छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांना प्रेरित झालेले व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यामुळे गेल्या चार महिन्यापासून वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाच्या बॅनरखाली त्यांनी पक्षासाठी आणि पक्ष वाढीसाठी ते अथक परिश्रम घेत आहेत. जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव या तिन्ही तालुक्यामध्ये त्यांचं सामाजिक क्षेत्रात चांगलं काम असल्यामुळे त्यांची तिन्ही तालुक्यामध्ये लोकप्रियतेचा प्रभाव खूप जास्त आहे. त्यांच्यामुळे तिन्ही तालुक्यातील ज्येष्ठ, युवा, सर्व सामाजिक क्षेत्रात काम करणारे सहाशे ते सातशे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जळगाव जामोद येथील डॉ. सतीश प्रल्हाद शिरेकार यांच्या विचाराला प्रेरित होऊन स्वयंस्फूर्तीने डॉ. शिरेकार यांच्यासह श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते व बुलढाणा वंचित बहुजन आघाडी प्रभारी श्री प्रदीपजी वानखडे, पश्चिम विदर्भ उपाध्यक्ष शरदजी वसतकार, वंचित बहुजन आघाडी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, वंचित बहुजन आघाडी पश्चिम विदर्भ महासचिव श्री बालमुकुंदजी भिरड, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब दामोदर, जिल्हा समन्वयक अनिलजी अमलकार, महिला जिल्हाध्यक्ष बुलढाणा विशाखाताई सावंग, जिल्हा उपाध्यक्ष पार्वताबाई इंगळे यांच्या उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी या पक्षात प्रवेश घेतला. यावेळी ज्येष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.